मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाजवळ मात्र अनेक बोटी असतात. काही प्रवासी तिथे बोटीचा आनंद देखील घेत असतात. मात्र आज काही विपरीतच घडलं, कारण की गेटवे ऑफ इंडियाजवळ एक प्रवासी बोट उलटून झालेल्या अपघातामध्ये तिघा जणांचा मृत्यू झाला आहे. अपघातावेळी या बोटीमध्ये तब्बल 80 प्रवासी होते. घटनास्थळी बचाव कार्य देखील सुरू आहे. एलिफंटा येथे जाणारी नीलकमल नावाची फेरीबोट उरण कारंजा येथे बुडाली. घटनेची माहिती मिळताच JNPT coast guard आणि येलो गेट पोलीस ठाण्याचे 3 आणि स्थानिक मच्छीमार बोटांच्या सहाय्याने मदत व बचाव कार्य करणे सुरू झाले. या घटनेबाबत बोटीच्या मालकाने प्रसारमाध्यमांशी माहिती दिली की प्रवाशांना घेऊन ही बोट एलिफंटा लेण्याकडे जात होती, तेव्हा नेव्हीच्या एका स्पीड बोटने नीलकमल फेरी बोटला धडक दिली. या अपघातानंतर प्रवासी बोट उलटली. या बोटीची क्षमता 130 प्रवाशांची होती आणि अपघातावेळी मात्र बोटीत फक्त 80 प्रवासी होते, अशी माहिती समोर येत आहे.